शेतकरी मित्रांना नमस्कार मी अविनाश महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत दर्शक आल्याच्या शेतीच्या संदर्भानं इत्तंभूत माहिती घेण्यासाठी मी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील लाडेगाव या गावातील सचिन पाटील या आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या आल्याच्या प्लॉटमध्ये आलोय खरं तर या आल्याच्या संदर्भानं आपण याच्या अगोदर देखील महाराष्ट्र माझावर एक व्हिडिओ केला होता ज्यातून शेतकऱ्यानं आल्याच्या शेतीतून लाखो रुपयांचा नफा त्या ठिकाणी कमवला होता परंतु सध्या अलीकडच्या काळामध्ये मात्र हे आल्याचे दर हे प्रचंड प्रमाणामध्ये त्याची चढ उतार होते आ, कमी दर झाला तर शेतकऱ्याला अडचण येते चांगला दर सापडला तर शेतकऱ्याला चांगल्या पैसा नफा होतोय खरं तर मुळातच ह्या ऊसपट्टा असलेल्या भागात देखील शेतकरी आल्याची शेती का करतो हा प्रश्न ज्यावेळा विचारला त्यावेळेला शेतकऱ्याकडून ही माहिती मिळते की आल्याची शेती हे नऊ महिन्याचं पीक असल्यामुळे आणि कॅश पीक असल्यामुळे आणि कमी खर्सन बाकी सगळ्या गोष्टीमुळे खरंतर ह्या आल्याच्या शेतीकडे बराच शेतकरी वळत असला तरी दर पडले तर मात्र शेतकऱ्याचं बरंच नुकसान होत शेतकरी रडकून दिला येतो परंतु हे सगळं होत असलं तर हा बाजाराचा विषय परंतु पिकवताना मात्र शेतकऱ्यांना काय पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि ह्या आला शेतीमध्ये नेमकी आव्हानं काय आहेत चॅलेंज काय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं रोगराई काय तर या उपाययोजना काय होतात कशा पद्धतीने लागवड केली होती पाहिजे ही जी काही सगळी गोष्ट आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण खरं जाणून घेणार आहोत याचं कारण म्हणजे जर उद्या कोणाला एखाद्या शेतकऱ्याला ह्या आलेच्या शेती संदर्भाने काही डिटेल माहिती असावी तर ती त्याच्यापर्यंत पोहोचावी या हेतूनच आपण हा व्हिडिओ करतो आणि ही सगळी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी असलेले सचिन पटेल आपल्यासोबत आहेत खरं तर हे आल्याचा वीस गुंट्याचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण खरंतर दोन्ही बाजूला ऊस आहे मी नजर टाकल तिथं ऊस दिसतोय पाणी इथं खाली वाहतंय अशा भागामध्ये देखील तिथं शंभर टनाचे अजून उतारे पडत आहेत ऊसाला तिथं आपण आल्याची शेती करावी असं का वाटतंय आणि मग काय विचार करून आलेला आपण मुळात दोन वर्ष झालं आल्याला खूप चांगला बाजारभाव असल्यामुळे उसाच्या त्या पट्टीत उसाचे पैसे होत नाहीत आणि नऊ महिन्याचं पीक असल्यामुळे कमी कालावधीत आपल्याला जास्त नफा भेटू शकतो शिवाय जमीन ही निचऱ्याची असल्यामुळे आपण याच्याकडे प्रामुख्यानं आलं करण्याचा दृष्टिकोन ठेवला आहे खरं तर ही आलं लागवड करताना तुम्ही सांगितलं की परवडणारं पीक आहे म्हणून तुम्ही ही लागवड करताय साधारणपणे ही लागवड करण्यासाठी कसली जमीन लागते हा पहिला प्रश्न आहे अंतर किती ही दुसरा प्रश्न आहे आणि एकरी किती बियाणं लागतं काय सांग मुरमाड मातीची जमीन असावी शक्यतो त्यातून निचरा होणावा ब म्हणजे आपल्या आमच्या इकडं पाऊस जास्त होतो त्या जमिनीतून पाणी निचरा होऊन जावे त्यामुळे आलं हो लागू शकत नाही ब दुसरी गोष्ट म्हणजे एकरी एक हजार किलो बियाणं लागतं बर तिसरी गोष्ट म्हणजे ते सहा बाय नऊ या अंतरावरती लागण त्याची केली जाते आता प्रिपरेशन साधारण जर त्याची तयारी तुम्ही काय केले तयारी काय टाकले खाली सगळं अगोदर आपण नांगरट उभी आडवी दोन वेळा केलेले आहे खुरटणी केलेली आहे सरी एकदा केलेले आहे पुन्हा त्याच्यावरती रोटर मारलेला आहे आणि नंतर आपण पाच फुटाचे बेड पाडलेले आहेत बर आणि त्या पाच फूट बेड मध्ये आपण तीन दोन लॅटर टाकून तीन ठिकाणी सहा बाय नऊ अंतरावरती आल्याची लागण केलेली आहे बेसडोसमध्ये आपण प्रामुख्यानं डी ए पी ब एमओ पी हां त्यानंतर मनशा मार्केटिंगचं आपण रिफिल एकरी दोन रिक्लेम दोन केमॅग एक मायक्रोपावर कॉम्बीपॅक एक असं हे वापरलेलं आहे रिजेंट वापरलेलं आहे ब सुम म्हणून येतं या कीटकनाशक ते वापरलेलं आहे बेड प्रिपरेशन करताना हे सगळ्या गोष्टी तुम्ही हे बेड प्रिपरेशन नंतर तुम्ही जेव्हा ह्याची लागवड सांगितलं केली त्यानंतर हे नऊ महिन्याचं पीक आहे परंतु ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन तीन टप्प्यामध्ये जात असणार ह्याचं उगून येणं किंवा ह्याचं हे वाहनं हे पीक असं जोमदार यावं ह्यासाठी शेतकरी काय करतो आले शेतामध्ये नेमका शेतकरी पहिल्यांदा आल्या याच्यासाठी आपण ज्या वेळेला शेतीसाठी म्हणजे रान तयार करताना आल्यासाठी प्रामुख्यानं त्यावेळेला आपण शेणखत वापरलेलं असते प्रेसमेट वापरलेलं असते सेंद्रिय खतावरती भर दिलेला असतो हे झाल्या आलं लागायच्या अगोदर लागवण करायच्या अगोदरच्या गोष्टी नंतर एकवीस दिवसानंतर त्याला डोळे फुटायला चालवतात किंवा उगवून तुम्हाला दिसतं ब त्यानंतर आपण बारा एकसष्ट बारा एकसष्ट मायक्रोफास माणसा मार्केटिंगचे येत आहे ते मायक्रोरायझा बर ते आपण वापरलेलं आहे ड्रिपमधून बर त्याच्यानंतर परत आणखीन थोडे दिवस गेल्यानंतर म्हणजे तीन आठवडे पूर्ण झाल्यानंतर ट्रायकोसुडो नेमरेस्ट म्हणजे पॉसिडॉन मनसे मार्केटिंगचे येत आहे ब्रायव्हिल्ट येत आहे ब हे वापरलेलं आहे आपण बर बर खर तर आता हे सगळं करत असताना आलेल्या शेतीला जर विचार करायचा ह्याला कधी दर आहे आणि कधी दर नाही असं होतं चेक। चेक। दर, दर आता सगळे शेतकऱ्याच्या डोक्यात काय असते हे शेतकऱ्याच्या डोक्यात किती असलं तर ते दर काय आपल्या हातात नाही पीक जोमदार आणायचं चांगलं आणायचं हे शेतकऱ्याच्या हातात आहे दर लागेल नाही लागेल हा पुढचा मार्केटिंगचा विषय आहे पण आणताना तर पीक आपण चांगलं आणलं पाहिजे आता हे पिकाची गंमत अशी आहे की हे खाली पीक आहे जमिनीच्या खाली हे लागतंय त्यामुळे तिथं काय चाललंय ह्याच चा। त्याची वाढ कशी चालली आहे पानावाटे थोडं समजतं आपल्याला मला पाना वाटे तर ते त्याच मला तुम्हाला ते, ते निरीक्षण काय असते शेतकऱ्याचं कारण किंवा काय असे रोग पडतात की जेणेकरून खाली नुकसान होतं कारण आता आम्ही आल्यामध्ये बऱ्याच वेळा असं ऐकतो की कूज असते त्याला ते तुम्ही आलं सडणं म्हणतो किंवा त्याला आलं लागणं देखील म्हणतात अशा सगळ्या गोष्टी लागतात त्या तर तिथं काय आहे आणि निमेटूड आहे दोन गोष्टींचा प्रामुख्याने त्रास खाली होतो जमिनीमध्ये तर निमेटूड असेल किंवा आलं लागणं असेल ह्या दोन्ही गोष्टीसाठी शेतकरी जमिनीमध्ये काय करतो त्यासाठीच आपण शेतकऱ्यांना बांधवांना मी विनंती करतो की मनशा मार्केटिंगचं आपण जे पॉसिडॉन आणि निमेरेस्ट हे तीन एक महिन्याच्या अंतरानंतर आपण ड्रिपद्वारे द्यावं बरं त्यामुळे आपल्याला खाली सड लागणे वगैरे हे थांबतंय बरं बरं पानाचं जर म्हणलं तर हे कसं ओळखायचं तुम्हाला नेमकं पान याच्यावरती आता बघा हे तुम्हाला दिसतील याला स्पॉट आहेत बर याला माशी दंश करते त्याला करपा असं म्हणतात हे दंश केल्यामुळे छोटे छोटे स्पॉट येतात त्याच्यासाठी आपण रासायनिक मध्ये इन्सेक्टिसाइड मध्ये स्प्रे साप वगैरे बुरशीनाशक वगैरे आपण कीटकनाशक कराटे असं घेऊ शकतो किंवा घेतो आम्ही बरं बरं बै। आता हे तुमचं प्लॉट तुम्ही मगाशी सांगितलं की हा थांबवलेला त्यावेळेला प्लॉट होता आता ही आल्याची ब्युटी आहे म्हणजे तुम्हाला जर दर असेल तर त्या टायमाला तुम्ही आलं काढू शकता आणि त्यावेळेला दर नसतो त्यावेळेला तुम्ही ते थांबवता तर हे मधल्या काळामध्ये बरेच दिवस झाला आलेला जरा दर नव्हते कारण गेल्या वर्षी खूप आलं आला आणि पैसे कमवले आणि आपल्याकडे एक पद्धत आहे साधारण जर आल्यातनं किंवा एखाद्या पिकांना पैसे झालं की शेतकरी मोठ्या प्रमाणात लागवड करतो आणि पर्यायी मग त्या पिकाचं नुकसान होतं ते आल्याचं पण झालंय आणि मग आल्याला मध्ये दरच नव्हता अतिशय कमी होता तो अशा वेळेला तुम्ही ते तटवले तर हे तटवण्याची काय भानगड आणि ते करताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा थांबवणं जे खाली जमिनी खाली आलं थांबवणं सुरुवातीला ज्या वेळेला आपण आल्याचं पाला पडतो त्यावेळेला तो पाला सर्व त्याच्या बेडवरती दाबून घ्यायचा आहे बायका लावून मजूर लावून म्हणजे त्यामुळे काय होईल जे आलं उघडं वगैरे पडलेलं असते त्याला उष्णतेचं एप्रिल मे मध्ये मार्च एप्रिल मे मध्ये तुमच्याकडं टेम्परेचर जास्त असल्यामुळे ते हो आल्याच्या कंदाला आ, हानी पोचवू शकतं त्यामुळे त्याला आच्छादन करायचं असते म्हणजे हा या पाल्याच आच्छादन करायचं असते आणि त्यानंतर मग तुमचा अक्षय तृतीयेला जर वळी पाऊस वगैरे पडले तर तिथून पुढं एक वीस पंचवीस दिवसात तुम्हाला आल्याला परत नवीन कोंब सुटलेले दिसतात त्यावेळेला तुम्ही मातीनं म्हणजे ट्रॅक्टरच्या त्रास भर लावू शकता भर मुले ते भर लावल्यामुळे तुम्हाला आलं जे उघड वगैरे पडलेलं आहे ते पूर्ण झाकून जातं म्हणजे ते झाकल्यामुळे तुम्हाला कंदमाशी वगैरे याचा दंश होत नाही त्यामुळे ते सेफ राहत आहे आता हे आले जे फुटवे खाली जितके जास्त किंवा फुटव्यांची संख्या जितकी जास्त तेवढे फायनान्शियल उत्पन्न जास्त आवरेज जास्त पडणार तर हे कसं कळतं नेमकं किंवा ती कशी वाढवली जाते त्यासाठी काय शेतकरी प्रयत्न करतो आता हे आपण वाढवण्यासाठी पहिल्यांदा आपण जैविक किंवा तुमचे शेणखत वगैरे तो थ्रू हे केलेलं असते नंतर आपण रासायनिक खतांचा डोस वापरून त्याची ते फुटव्यांची संख्या वगैरे किंवा ग्रोथ वाढवण्यासाठी आपण ते वापर करत असतो ब तर मनशा मार्केटिंग या प्रोडक्टची नावं तुम्ही किंवा त्या कंपनीची नावं तुम्ही बऱ्याच वेळा घेतली मग अशी आपण देखील शेतामध्ये फिरत असताना तुमच्या गप्पा चालू होत्या त्यांची वेगवेगळी प्रोडक्ट तुम्ही वापरत काय अनुभव आहे तुम्हाला मनशाच्या या प्रोडक्टचा किती वर्षापासून वापरत मी मनशाचे प्रोडक्ट पाच वर्ष झालं वापरतोय ब त्याचे रिझल्ट एक्सलंट आहेत मनशा मार्केटिंगचं प्रामुख्यानं तीस दादा आहे ग्रेड आहे ते वॉटर सुलेबल आहे छान आहे बारा एकसठ येत आहे एकोणीसशे एकोणीस येत आहे या अल्प्रोज वगैरे हो आहे छान आहेत ग्रेड त्या फायदा होतोय हा फायदा होतोय शेतकऱ्यांना ठीक आहे खर तर शेतकरी सोबतचा ह्या गप्पा आपल्या सुरूच राहतील परंतु ह्या मनशाचं ज्यांनी नाव मगापासून घेतलंय त्या मनशा मार्केटिंगचे प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत त्यांच्याशी बोलूया संवाद साधारण थोडीशी जी टेक्निकल माहिती आहे खालची आणि वरची म्हणजे पानावर हे काय फवारण्या करावे लागतात त्याचं ओळख कशी करायची आणि त्यासोबत म्हणजे खाली जमिनीखाली जी आल्याची प्रक्रिया करते मग ते कुठल्याही संख्या वाढवायची आहे निमॅटोडपासून वाचवायचं आहे पूज लागू नये किंवा आलं लागलं म्हणतात त्याला म्हणजे थोडक्यात त्याला कुजवाच लागतो ते सगळं होऊ नये यासाठी नेमकं काय प्रॅक्टिस आहे कसं केलं पाहिजे ओळखलं कसं पाहिजे आणि सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला माहिती व्हाव्या म्हणून या एकूण म्हणजे मार्केटिंग मध्ये पाठीमागच्या अनेक वर्षापासून काम करणारे त्यांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत त्यांच्याशी संवाद साधूया आणि माहिती जाणून घेऊया की नेमकं हे आल्याच्या शेतीमध्ये या सगळ्या गोष्टींच्या उपाययोजना निवेदन कशा पद्धतीनं करायचं साहेब पहिलं तर तुमचं ह्या व्हिडिओमध्ये स्वागत शेतकऱ्यांनी त्याच्या पद्धतीने त्याची प्रॅक्टिस सांगितली परंतु तुम्ही मात्र पाठीमागच्या अनेक वर्ष झालं मनुष्यासोबत काम करत असताना वेगवेगळ्या शेतीमध्ये काम करत आहे आणि त्यातलं हे तुमच्या भागातलं आलं जे शेतकऱ्यांना कधी खात्रीशीर उत्पन्न देतं कधी थोडस थांबावं लागतं असं पीक आहे त्या पिकाच्या संदर्भात आज खरच आम्हाला तुमच्याकडून जी टेक्निकली माहिती शेतकऱ्यांसाठी जी पाहिजे त्याचा पहिला प्रश्न असाय की आल्याची लागवड करत असतानाच लागवडी लागवडीमधली जी पूर्व तयारी म्हणून किंवा पुढं आलं चांगलं यावं जोमदार यावं पीक चांगलं मिळावं म्हणून जी डुंब बांधणी आहे बेड तयार आहे बेड प्रिपरेशन आहे या सगळ्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने शेतकऱ्यासोबत काम करता आणि त्यात काय सुचवतात आलं लागवडीच्या अगोदर जर आपल्याला येत असेल तर रान तयार करणं महत्वाची गोष्ट जमीन कशी बनवायची हा पहिला मुद्दा आहे तर तुम्ही त्याची नांगरड करून आडवी उभी रोटरने त्याची मशागत करणे त्याच्यामध्ये काय का बाबा इतर पहिल्या पिकाचे अवशेष असले ते बाजूला काढणे विचून घेणे रान स्वच्छ करून नंतर त्याचे बाबा साडेचार फुटावर काही शेतकरी बेड का पाडतात काही शेतकरी पाच फुटावर बेड पाडतात जे त्या ज्या पद्धतीनं ते बेड पाडणे आणि नंतर तुम्ही बाबा शेतकरी काय करतो की पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम वजनाची बियाणेची त्याला एक टनच्या टन एक टन बियाणं लागतं ऐंशी mm. ते पंच्याहत्तर ऐंशी ग्रॅम ची करून नंतर त्याचं दोन्ही वळीतलं ठेवतात आणि दोन्ही खोडातलं किंवा कंदातलं अंतर सहा इंच ठेवतात थोडं कमी जास्त होतं त्या पद्धतीने करतात त्याला सुरुवातीला त्याला एक, mm -hmm. एक लावणी अगोदर याला बेसर देऊन आगे मी देतो mm. की जो सुरुवातीच्या काळात त्याला लागण्या अगोदर सुपर फॉस्फेट तीन पुती आणि रिफिल तीन पुती आणि कंपोस्टर दहा किलो असं त्याला फक्त बेडमध्ये तेवढा डोस देतो त्याच्यानंतर याला पहिली भरी ती पंचेचाळीस दिवसाची बरं तर त्या पंचेचाळीस दिवसावरती त्याला एक बेसल डोस दिला जातो तर त्या डी बेसल डोसमध्ये काय करायचं याला बाबा दहा सव्वीस असू द्या किंवा तुमचं डी ए पी असू दे एक शंभर किलो अमोनियम सल्फेट एक पंचवीस किलो त्याच्यानंतर परत तुम्हाला त्याच्यामध्ये आपण जे ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक फास्टफेड देतो रिफिल दोन पोती रिक्लेम दोन पुती आणि मायक्रोंटन मध्ये मायक्रोपावर तुम्ही आम्ही ह्याला वीस किलो देतो त्यावेळेस तिथून पुढे त्याची गरज वाढलेली असती बर बर त्याच्यानंतर त्यावेळेस आपण त्याला एमओपी देतो, देतो। एक टॅग लिंबू पेंड एखादी बॅग देतो आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय कीड वगैरे असेल तर त्यासाठी आपण एक इरेजियंट एक चार किलो टाकतो अशी त्याची पहिल्या स्टार्टची त्याची पहिली भर होती पंचेचाळीस दिवसानंतर त्याच्यानंतर पुढची भर ही पंचेचाळीस दिवसाची भर झाल्यानंतर सातव्या दिवशी एक भर येते बर त्यावेळेस पण तुम्ही एक बेसल डोस द्यायचा थोडा कमी पडला तरी चालतो त्याच्यानंतर परत आणखी एक भरी ती नव्वद दिवसाची जी मेन भर असती तिथून पुढं भर होईल का नाही किंवा शक्यता कमी शेतकऱ्याला करतात काही शेतकरी काही शेतकऱ्यांना संपला विषय कारण आल्वा आलेला आले असं त्यावेळेस काय करतात त्यावेळेस नव्वद दिवसाच्या भरीमध्ये मात्र परत त्याला बेसल डोसमध्ये त्याला परत रिफिल तीन पोती रिक्लेम तीन दोन पोती पॉवर त्याला वीस किलो कम्पोस्टर दहा किलो दास वीस किंवा डी एपी किंवा चोवीस दोन बॅग घ्यायच्या शंभर किलो परत त्यावेळेस त्याला अमोनियम सिल्फेट त्याला एक साधारणतः एक बॅग द्यायची त्यावेळेस किड नियंत्रणासाठी तुम्ही काही खाल्लं बाबा त्याला कीटनाशी काय असेल ते देऊ शकता किंवा लिंबूळी पेंडी एक दोन पोती टाकतो आम्ही त्यामध्ये अशा पद्धतीने ह्या तीन भरीचं नियोजन खत नियोजन हे झालं खत नियोजनानंतर त्याचं पुढे बाबा तुम्ही वॉटर सिलेबलचे डोस चालवतात बाकी जे बायोचे डोस चालवतात पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यावेळेस तुम्ही लावताय आलं हे सगळं तुमचं जा नियोजन खताच झालं जा करतो आम्ही परंतु ज्यावेळेस लागण झालेली असते त्यावेळेस आलं हे खाली जमिनीत असत सगळ्यात त्याला मेन खाली काय असतं तुम्हाला जास्तीत जास्त रोग त्याचे खाली असतात तर ते खाल्ले रोग तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी आपण त्याला काय करतो आलं लावल्यानंतर दहा दिवसाच्या आत त्याला पहिला एक बायोमधनं डोस देतो की जेणेकरून ट्रायविल्ड पॉसिडॉर निमारेस्ट हे द्यायचं की जेणेकरून बाबा खाली फंगस वाढणार नाही किंवा निम्या पुढे होणार नाही किंवा याच्यासाठी आपण त्याला सुरुवातीला देतो तर हा जो डोस आहे तो हा डोस तो प्रति महिन्याला त्याला रिपीट करायचा भले पुढं त्याचं एक लिटरचं जी प्रमाण असेल ते कमी करून द्या पण त्याला एक महिन्याला द्यायचा त्याच्यानंतर हा डोस बायोचा गेल्यानंतर त्याच्या मधल्या काळामध्ये दुसरा डोस बायो एक बायोचा येतो की जेणेकरून नायट्रोक्लिक फॉस्फोक्लिक पॉट्स क्लिक आणि मायकोफॉस ह्याचा डोस तो सुद्धा डोस एक कमीत कमी पंचेचाळीस दिवसानंतर त्याला कंटिन्यू ठेवला पाहिजे म्हणजे वाढ फुटवा हे स्टेप बाय स्टेप त्याला चालतं त्याला लागणारा नवा जमिनीतून त्याला उपलब्ध होतो आणि जास्तीत जास्त सडीचं प्रमाण कमी होतं अशी खाली, खाली, खाली गमत वर आहे हो खाली काय गंमत चालली आहे ती वरण फक्त तुम्हाला ते पानावरचे सिमटम्स आहेत ना ते खाली काय चालतं हे दाखवतात बरोबर खाली याला दोन दोन ठिकाणी आजार एक वरती पण आहे आणि एक खाली खंदा वर काय होतं त्याच्या उपाय आता वरती याच्यावरती वरती जर आजार घेतले तर याला एक वरती तुम्हाला यात दिसतं माशीमुळे झालेलं आहे स्पॉट पण हा पर स्पॉट परत तो पूर्ण करप्यावर जातो किंवा दुसरा एक त्याला असा पण येतो हे दोन नियोजन ह्या दोन रोगाचं नियोजन काय फार मोठं नाही करता येत म्हणजे करता येतं शेतकऱ्याला आता हे वर दिसतं वर दिसल्यामुळे माणूस काय करतो की शेतकरी किंवा काय न्यूट्रिंट्स लागले म्हणा हे वर न देतो हे वरचे रोग तुम्हाला कळतात पण ज्यावेळेस खाली कंद कुज चालू होती ना तर त्यावेळेस त्यावेळेस आपण त्याला कंटिन्यू मध्ये जर आपण त्याला मी मागा सांगितलं स्प्रे जर त्याला बाबा तुम्ही हे दिला कुठला ट्रायकुस ट्रायबिल पॉसिडॉन आणि निमारेस्ट तर त्याचं नियोजन जर ठुलं तरी खालचे पण आजार कमी राहतात काही वेळेस शेतकऱ्यांना कसं असतं शेतकरी फंगी साडीचा वापर करतात फगी साडीचा वापर केला की पूर्ण जमिनीतले जीवन नष्ट होतात चांगले पण चांगले पण गेले वाईट पण गेले सगळे गेले परत तुम्हाला त्या जमिनीत जीवनासाठी काम करा जीवासाठी काम रोटेशन मध्ये जीवन सुरू शेतकऱ्यांना वारंवार एक माहिती दिली पाहिजे वेळोवेळी अशी मुळी उकरा याच्यावरती काय आहे का बघा तुम्ही जरा निमेट्रो कारण सगळ्यात मेन आजार हा आहे निमेटोड तोच शेतकऱ्याला माहिती आहे सगळ्यात जास्त नुकसान होतं तर निमेटोन नव्हतं ह्याचं कंट्रोल हे पहिल्यापासून असत पाहिजे बरोबर आता हे खाली फुटवे वाढावे कारण ते वाढले की शेतकऱ्याला फायदा होतो त्यासाठी काही उपाययोजना करतो आपण त्याला आपण लागली तर तीस पस्तीस दिवस आपण ह्याला वॉटर सलिबलचा युज करत नाही बेसळ डोस उठवतो तीस पस्तीस दिवसानंतर आपण मी ह्याला काय करतो की बाबा दहा तीस दहा सिकवेस्ट किंवा केमॅग हे जे जे डोस आहेत हे ह्याला डोस आपण बसून देतो सुरुवातीपासूनच एका हप्त्या हप्त्याला त्याला शेड्यूल देतो त्यांना आपण वॉटर शेवलचं त्याच्या बाबा फुटवे झाल्यानंतर त्याला बाबा पांड्यापाड्याचा काळ येतो त्यावेळेस आलड बाबा पसराय होतं त्यावेळेस त्याला आपण पाच झिरो एकवीस म्हणा तेरा शून्य पंचेस म्हणा कॅल्शियम नायट्रेट हे जे डोस आहेत त्याला आपण नियोजन करतो त्याच्यानंतर मधनं प्रति महिन्याला आपण याला काय करतो प्लिक एफजी जे न्यू मायक्रोंटन आहे एक मायक्रोंटन आपण एक महिन्याला नियोजन करतो की एक एकराला अडीच लिटर द्यायचं अडीच लिटर एफ एफजी आणि पाचशे ग्राम हेमिकॉट एफजी हे एक महिन्याला त्याचं शेड्यूल ठेवायचं फार काय लागत नाही त्याला पंधरा वीस लिटर पंधरा दहा पंधरा लिटर तुम्हाला मायक्रोंटन लागतं ठीक आहे आता हे सगळं करत असताना किती खर्च येतो एकरी ये आल्याला जर तुम्ही म्हणला हे सगळं प्रिपरेशन असेल किंवा वरची तयारी असेल तर साधारण काय खर्च होतो शेतकऱ्यात आल्याला एक बियाणं जर सोडलं तर हा बाकीचा खर्च जो आहे तो कमीत कमी एक लाख ते एक लाख दहा हजारापर्यंत असतो त्याच्यामध्ये तीन बीएसएल टो तीन बीन चार बी बी असेल तोच आले त्याच्यामध्ये नंतर वॉटर सोल्युबलचा खर्च आला त्याच्यानंतर फंगी सायला आलं फवारण्या आल्या किंवा हे बायोशेड्यूल मी सांगितलेलं आलं एक लाख दहा हजार किंवा सव्वा लाखापर्यंत पण जातो खर्च तसा कॉस्टली पीक आहे तसं तुम्हाला कमी दिवसात जास्त पैसे घ्यायचे म्हणजे खर्चाला निघत पैसे शेतकऱ्याचे आलेत ना अशा आता ह्या चालू कंडिशनला एक थोडे दर पडले म्हणून थोडस त्याला हे आहे म्हणजे पैसे कमी पण थोड हाच दर जर चाळीस रुपये किलोच्या आसपास राहिला तर छान पैसे होतात लोकांना सरासरी किती रुपये होतात आल्याचे आता हो जो आता खोडवाय आता ह्या खोडव्याचा बाबा एक माझ्या अनुभवानं की आजच्या कंडिशनला गुंट्याला एका गुंट्याला एक टन निघेल बर गुंट्याला एक टन पण तसा तो आज परवडणार नाही कारण आजचा रेट आहे की पंचवीस रुपये किलो पण तो पंचवीस रुपयानं ना परवडणार नाही पण हे जर चाळीस रुपये किलो असता तर गुंट्याला चाळीस हजार रुपये झाले असते चांगले पैसे होतात त्याचे फक्त तर रेट त्याचा हाय बी नसणे चालतील पण कमी पण नसायला पाहिजे कंदमाशीचा एक प्रॉब्लेम त्याचे जे कंद असतात ना ते नेहमी झाकलेले गेले पाहिजे कारण कंदमाशी ही काय करते जिथं उघड कंद आहे त्याचा स्मेल जास्त असतो त्याच्यावर जाऊन त्याला नुसतं होल मारणे दंश करणे आणि त्याला होल पड पाणी जाऊन सड होते तयार सगळं मेजर मेजर आहे तो त्यासाठी सुद्धा कीटकनाशकाचा वापर करून ते कंदमाशीचा ट्रॅप लावणे ते नेहमी केलं पाहिजे किंवा असे त्याला पुढचं बाबा ही पानं गुंडाळणारी असते ही कॅल्शियमची कमतरता असते किंवा काही वेळेस आळी पण असूची त्याची पानगुंडाळणारी आलं पीक हे दररोज नजरे खाल घालणार पीक आहे शेतकऱ्यांना सकाळी शेतकऱ्यांना एक राऊंड मारायचा ते दररोज सांगतंय की आज मला ही झालं उद्या ती होणार आहे किंवा बाबा दाखवतोय की मी काय करायला फक्त शेतकऱ्याचं त्या शेतात जाणं गरजेचं आहे नाही काम करू दे नुसतं राऊंड जरी मारून गेला तर त्याला समजतं की बाबा ही कालची काय अवस्था होती ना आज काय झाली दर किती राहतील दर नाही दर, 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 दर काढणं किती आपल्या हातात किती एक, एक किती टन आलं म्हणजे आदर्श झालं ते आता कसं आहे खोडावा पीक ठेवलं तर तुम्ही आठशे ते आठशे किलो ते एक टन हे निघू शकतं पण जास्तीत जास्त शेतकऱ्याला एक पंचवीस सव्वीस टन तर आलं निघालं पाहिजे एकरी हो एक दहा अकरा महिन्यात बाबा किंवा वीस बावीस बी तिथं सुद्धा समाधान आहे पण पाचशे किलोच्या आत गाडी येऊन चालत नाही पाचशे किलोच्या आत गुंट्याला येऊन चालत या प्लॉट मध्ये किती येऊ शकते हे आताच्या कंडिशन नाही माझी एक टनाची अपेक्षा आहे गुंट्याला गुंट्याला म्हणजे चाळीस टन हो त्याचं निवेदन तर आल्याची शेती त्यांनी सांगितलं की नऊ महिन्यामध्ये चांगलं उत्पन्न देणारी शेती आहे परंतु हे सगळं होताना त्याला थोडासा खर्च पण करावा लागतो परंतु एकरी लागत रुपयाचा खर्च म्हणजे तसा काय फार खर्च आहे इतर मोठा नाही परंतु जर नीट निवेदन केलं दर सापडला तर शेतकऱ्याला त्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न हे निश्चितपणानं मिळू शकते दर आपल्या हातात नसले तरी एकरी टनेज काढणं हे निश्चितपणाने शेतकऱ्याचे हातात आणि त्यासाठी अगदी बेड प्रिपरेशन पासूनची तयारी ती करावी लागते त्यासाठी चांगल्या तयारी सोबत चांगल्या कंपनीच्या औषधांची सोबत पण शेतकऱ्याला असावी लागते ती मनशा मार्केटिंगने दिले आहे साहेबांचा अनुभव त्यातनं आपल्याला दिसून येतोय शेतकरी चार पाच वर्ष झालं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट वापरतोय डोस डोसमध्ये देखील मनशा मार्केटिंगची अनेक चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट आहेत त्यासोबत याचे जे वेगवेगळ्या टप्प्यावरचे डोस आहेत पंचेचाळीस दिवसाचा असेल साठ दिवसाचा असेल नव्वद दिवसाचा असेल तिथं काम चांगल्या पद्धतीनं होतंय कीड नियंत्रण असेल किंवा कुज नियंत्रण असेल इथं देखील चांगल्या पद्धतीनं काम हे साहेब इथे येऊन शेतकऱ्याच्या शेतामध्ये करतात त्यामुळं एक ही शेतकऱ्याची शेती समृद्ध व्हावी हा ध्यास जर शेतकऱ्यासोबत या शेतीमध्ये काम करणाऱ्या विविध कंपन्या व्यावसायिकांनी जर घेतला तर निश्चितपणाने यातून शेती समृद्ध होणार आणि त्यातूनच आपल्या सगळ्याशींचे व्यवसाय चालणार आहेत आम्हाला देखील नव्या नव्या इशोग साहेब करायचा दाखवायच्या म्हणलं तर ते, ते प्लॉट भारी आले की आम्ही पळत येतोय बरोबर दाखवायला परंतु हे सगळं करत असताना ह्या मागे शेतकऱ्याची मेहनत आहे मेहनतीला दराची जर साथ मिळाली तर निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा फायदा हा शेतकऱ्याला होऊ शकतो ही आल्याची शेती शेतकऱ्याला लखपती करणारे कोट्याधीश बनवणारे आणि दर पडला तर मात्र थोडीशी अडचणीशी देखील ठरणार आहे परंतु याचा जर एक योग्य हंगामी योग्य नियोजन योग्य त्यानेच काढलं आणि त्या टप्प्याचं दर कारण दराची तर शाश्वती कुठल्याही शेतीमध्ये नाही एक उसाची अपार पी सोडली तर आपल्याकडं टोमॅटो लागवड असू द्या मिरचीचा असू द्या कांदा असू द्या ही सगळी पिकं अशी आहेत की जी एक लॉटरी सारखी पिकं आहेत पण तिथं ही लॉटरी लावून सांभाळत असताना जर निवेदनामध्ये शेतकरी नाही चुकला तर मात्र जेव्हा लॉटरी लागेल तिथं शेतकऱ्याला कोट्यावधी रुपये किंवा लाखो रुपये झाल्याशिवाय राहत नाही त्यामुळं हे भरपूर पैसे देणारं पीक आहे फक्त ह्याला नीती जपा लागते त्यासाठी जी प्रॅक्टिस महत्वाची आहे शेतकऱ्यांना थोडंसं बेड प्रिपरेशन पासून ते आलं काढण्यापर्यंत आणि हे जी ब्युटी अशी आहे की हे दर नसेल तर त्या काळात ते लांबवता येते जसं हा शेतकऱ्यांना हा प्लॉट लांबवलाय खोडवा ठेवता येतो हा खोडवा प्लॉट पुन्हा खाली तो खोडवा ठेवल्यानंतर त्याच्या अवधी वाढणार फक्त ते करत असताना खाली कूच सांभाळावं लागतील त्यासाठी हे चांगली लोक आपल्या सोबत असावी लागतात वेगवेगळ्या पिकांमधला अनुभव अनेक अनेक मोठा आहे शेतीतल्या सोबत त्याला योग्य वेळेला योग्य कुठले डोस दिले पाहिजेत कुठले भेसळ डोस दिले पाहिजेत किड नियंत्रण कशा पद्धतीने केलं पाहिजे रोग नियंत्रण कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि एकरी अवरेज वेगवेगळ्या पिकांची कशी काढली पाहिजेत हा त्यांचा अनुभव आहे त्यामुळं त्यांचा अनुभव तुमच्या कामाला यावा यासाठी देखील या व्हिडिओमध्ये आम्ही कंपनीचा नंबर देतोय तुम्ही आल्यासोबतच वेगवेगळ्या पिकातल्या वेगवेगळ्या औषध उपचारांसाठी तुम्ही निषेधपणानं त्या नंबरवर कॉल करू शकता आणि त्यातली माहिती घेऊन तिथल्या औषधांशी सोबत घेऊन निषेधपणानं आपल्या शेतातून सांगण्यापेक्षा उत्पन्न काढू शकता सचिन पटेल यांच्या शेतकऱ्याच्या शेतातून आज मिळालेली ही आल्याची माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद